हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. स्टोरी म्हणजे जे माझ्यासोबत म्हणजे आपण म्हणतो ना की देव आपल्याला म्हणजे संकेत वगैरे काही देत नाही. देवानं एखादा जर आपल्यासोबत काही वाईट घडलं असेल तर आपण देवाला दोष देतो की देवाने आम्हाला कळवलं नाही किंवा सांगितलं नाही, असं बरेच जण बोलतात. तर मग माझ्यासोबत एक म्हणजे असं <clears throat> किस्सा घडलेला होता. तर मला वाटलं की चला तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मग सांगावं म्हणलं तुम्हाला. तर ते तुमच्यावर पूर्ण डिपेंड आहे की तुम्हाला कितपत विश्वास ठेवायचा आहे त्या गोष्टीवर आणि किती नाही. तर पहिले तर म्हणजे मला हे सांगायला काही असं चांगलं नाही वाटत आहे किंवा आनंद नाही होत आहे ही गोष्ट सांगायला, परत आठवण करायला. कारण <clears throat> 2018मध्ये नाही, 2019मध्ये, 2019मध्ये माझे पप्पा एक्सपायर ज्या वेळेला झाले, ज्या वेळेला म्हणजे त्यांनी हे जग सोडून गेलं, त्यावेळेला की म्हणजे असं झालं होतं की मीच इतकी आजारी पडलेली होती त्यावेळेला, मला कावीळ झालेलं होतं आणि ही सत्य घटना आहे. मला कावीळ झालेलं होतं आणि कावीळ पूर्ण पोटात उतरलेलं होतं आणि तुम्हाला माहितीच असेल की कावीळ पोटामध्ये उतरल्यानंतर <coughs> माणसाचं वाचणं शक्य नाही. त्या दिवशी मी रविवार होता, त्या दिवशी मी ऑफिसवरनं घरी आले. मला ऑफिसवरनं घरी आल्याच्या नंतरला म्हणजे कावीळच झालेलं होतं ना, तर मग मला झोप खूप येत होती, माझे हातपाय वडत होते, असं म्हणजे माझे पाय इतके बारीक असे झालेले होते आणि पूर्ण शरीरच बारीक बारीक झालेलं होतं, फक्त पोट फुगलेलं होतं माझं. आणि मग त्याच्यानंतरला मी काय केले, 6 वाजता घरी आले आणि मला झोप नेमकीच बघा ना, देवानं म्हणजे आपल्याला कसं भूल पाडते म्हणतात, नेमकीच ना मी अशी हातपाय धुतले आणि कपडे चेंज केले आणि असं नेमकंच पलंगावर जाऊन असं मी जस्ट पडलीच असेल, म्हणजे असं अंग टाकल्या टाकल्या मला तितक्याच एका सेकंदात, जसं आपण पापणी डोळ्याची झाकण उघडतो तितक्या वेळेमध्ये अशी भयंकर झोप लागली की सांगता सोयी नाही, इतकी भयंकर झोप लागलेली मला. सगळेजण म्हणत होते आमच्या गल्लीतले ते की म्हणजे हिच्या पोटात कावीळ उतरले म्हणलं आणि ही तर काही आता वाचू शकत नाही. पण माझ्या पप्पांनी काय केलं, त्याच वेळेला मला जेव्हा झोप लागली तेव्हा माझ्या मम्मीने सांगितलं की मम्मीने नंतर हे सांगितलं मला की म्हणे तू जेव्हा झोपली होती तेव्हा पप्पांनी उठले, देवापाशी गेले, अगरबत्ती लावली आणि देवाला असं मागणं घातलं की माझ्या लेकराला काहीच होऊ नये, माझ्या लेकराचं जे काही झालंय त्याला कावीळ जे असो ते ॲनिमिया म्हणू लागले डॉक्टर लोक, जे काही असेल ते <clears throat> लवकर बरं कर त्याला, माझ्या लेकराला, असं म्हणले. अगरबत्तीच लावली त्यांनी देवाजवळ, अगरबत्ती लावली. तिथून त्यांनी देवघरातून बाहेर आले वसरीमध्ये, गावाकडे वसरी म्हणतात, माहितीच असेल तुम्हाला. वसरीमध्ये आले. वसरीमध्ये आल्यावर त्यांनी माझं मरण स्वतःवर ओढून घेतलं आणि मला त्यांचं आयुष्य मला दिले. पप्पा एक्सपायर झाले त्या टायमाला घरामध्ये फक्त मी, माझी आई आणि माझे दोन लहान मुलं, बाकी कोणीच नव्हतं. मग तर नेमकं त्या याच्यामध्ये काय करावं काही कळतच नव्हतं. इकडं मम्मी रडायला चालू, लेकरं रडायला चालू आणि मी तुम्हाला खोटं नाही सांगत, माझा मुलगा म्हणजे लहान, दोन्ही पण लहान होते. एखादी मुलगी एवढं रडत नसेल तेवढं लेकरं रडू लागले बाबासाठी. कारण माझे लेकरं जसं डोळे उघडलेत, जसं ह्या जगामध्ये आलेत, जसा त्यांचा जन्म झालाय तसं फक्त आणि फक्त माझ्या आई-वडिलांनी केलेलं आहे त्यांना. आणि ते माझं मरण होतं त्या टायमाचं, ते माझ्या पप्पांनी स्वतःवर ओढून घेतलं आणि मला त्यांचं आयुष्य दिले. आणि आम्ही म्हणजे आम्हाला खूप असं वाटलं की त्यांना हॉस्पिटलला घेऊन जावं, हे करावं. पण जेव्हा असा हात त्यांना लावून बघितलं ना, सगळं अंग थंड पडलेलं होतं त्यांचं, एकदम थंडगार पडले होते ते, काहीच नव्हतं. म्हणजे सगळ्यांच्या लक्षात येऊन गेले की गेले. मग सगळ्यांचं म्हणणं की आता यांना जर हॉस्पिटलमध्ये असं नेलं तर ते PM केल्याशिवाय देत नाही. मग हाल कशाला, PM कशाला करायचं म्हणून आम्ही नाही केलं. त्यावेळेला माझ्या घरच्यांचं काम होतं मला सपोर्ट करायचा, माझ्यासोबत थांबायचं, माझ्या घरी यायचं. पण मी मला सांगू का, माझ्या घरचे, माझा सासरा माझ्या घराच्या पाठीमागच राहू लागला.
त्यांच्या जी नेक्स्ट बायको आहे, म्हणजे माझी सासू, तिला करून घेत, तिची बहीण होती माझ्या घराच्या मागं, तिथंच आले होते ते दोघंजण. पण त्यांना आता माहितीच पडलं ना की आपल्या सुनाचे वडील वारले, आपले इवाई वारले. पण त्यांनी एकदा पण नाही आली, त्याने सासरे नाही आले, माझ्या घरचे नंदा नाही आले. परत माझ्या नवऱ्याचं तर खूप मोठं कर्तव्य होतं, कारण माझ्या वडिलाला मुलगा नव्हता, दोन्ही मुलं वारलेले होते. तर जे काही होते सगळं मी होते आणि माझा नवरा. तर माझ्या नवऱ्याचं कर्तव्य होतं की त्या टायमाला त्यांनी तिथे येणं आणि मला धीर देणं, सगळ्या गोष्टी त्यांनी करणं. पण त्यांनी आले नाही. ठीक आहे, नाही आले, मी समर्थ होते, मी सगळं काही केले. पण ज्या वेळेला ते म्हणतात ना, इस्तू धरायचं, खांदा द्यायचं, अग्नी द्यायचे, हे जेव्हा हे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा येतात त्यावेळेला कोणीच नाही थांबलं. आणि त्या टायमाला माझ्या प्रेमला, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाला लकवा मारून 3 महिने झाले होते. सगळे म्हणत होते की मुलाला लकवा मारलेला आहे, तीनच महिने झाले त्याला, त्याला लांब करा, त्याला ते शिवाशी होऊ नये असं म्हणू लागले. पण नाही ऐकलं आम्ही. आता एवढंसं लेकरू ते रात्रंदिवस आजोबाच्या मांडीवर खेळलेला, तो कसा काय सोडून जाईल? त्याचं रडायचं चालू आहे, त्याला काही कळना. ते फक्त एकच म्हणाले, बाबा उठा ना. कसं बसं उठले, असं सगळ्यांना फोन केले, म्हणजे माझे चुलते वगैरे गावाकडच्यांना फोन लावलं, आले सर्वजण. त्यानंतरला आंघोळ घातली त्यांना, सगळ्या गोष्टी झाल्या. माझा प्रेम म्हणला की म्हणजे ही गोष्ट तुम्हाला असं वाटेल की फक्त सांगायची म्हणून सांगते, पण हे खरे. माझ्या प्रेमनी त्यावेळेला म्हणला, माझ्या बाबाचं सगळं काही मी करेन, मला दुसरं कोणाला करू द्यायचं नाही. इस्तू त्यानं धरलं, प्रेमने धरलं माझ्या. तो स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतरला प्रश्न अग्नी देण्याचा होता. मग माझ्या चुलत्याने म्हणले, मुलगा असो की मुलगी असो, ही त्याचं म्हणजे माझ्या पप्पाचं लास्टचं लेकरू आता वाचलेलं मी एकटीच होते. त्यामुळं माझ्या काकाने म्हणले की तात्याने म्हणले, हिलाच सगळं करू द्या म्हणून. मग तिथे गेल्याच्या नंतरला मी आणि प्रेम, माझ्या प्रेमावर खूप जीव होता. म्हणजे माझ्यापेक्षा पण जास्त माझ्या लेकरांवर जीव होता त्यांचा. माझ्या लेकरांनी आणि मी माझ्या पप्पाला अग्नी दिली. सगळं काही झालं. पप्पा म्हणजे माझ्या पप्पाला जाऊन पूर्ण 6 महिन्याच्या नंतर माझा नवरा घरी आला. ज्या वेळेला मला सगळ्यात जास्त गरज त्यांची होती, सगळ्यात जास्त सपोर्ट मला माझ्या घरच्यांचा पाहिजे होता, त्यावेळेला माझ्यापाशी कोणी नव्हतं आलं. 6 महिन्यानंतर त्यांनी माझ्याकडे आले. ठीक आहे, आले. मी आणि माझ्या प्रेमने सगळं काही केलं माझ्या पप्पाचं. त्याच्यानंतरला आम्ही जेव्हा म्हणजे अग्नी देऊन जेव्हा घरी आलो ना, त्या दिवशी समजा संध्याकाळचे 12-1 वाजले असतील. आम्ही म्हणजे झोपायला असं अंथरूण टाकलं. अंथरूण टाकता वेळेस सगळं झटकून टाकलेलं होतं, काहीच नव्हतं खाली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा उठलो आम्ही, तर उठल्याच्या नंतरला माझ्या उशाच्या खाली, म्हणजे मी जे उशी घेतली होती त्या उशीच्या खाली ना एक बंदा आला होता. त्या बंद्यावर ना एक पिराचं चित्र होतं. पीर जो म्हणतो ना आपण, <coughs> म्हणजे देव असतं, तर त्या पिराचं चित्र होतं त्याच्यावरती, म्हणजे आहे माझ्याकडे अजून पण ते, आणि मी ते देवाऱ्यापाशी जपून ठेवलेलं आहे तसंच. सकाळी उठल्यानंतर काढताना माझ्या उशाखाली तो बंदा निघाला. तर मग मी काय केलं, माझ्या मम्मीला आणि माझे चुलते होते घरामध्ये, त्यांना दाखवलं की हे अशाला असं निघाले म्हणलं, कारण हा बंदा तर इथला नाहीये म्हणलं, आपल्या म्हणजे घरचा. आता आपल्याला माहिती असतं ना आपल्याकडं काय आहे काय नाही, हे तर नाहीये म्हणलं. मग <coughs> म्हणल्याच्या नंतरला माझ्या तात्यांनी पाहिलं, माझे माझे चुलते जे आहेत ना तात्या, ते पंचांगण खूप पाहतात. म्हणजे असं काही झालं ना ते पाहतात. तर मग ते पाहण्याचं पण तुम्हाला म्हणजे आता कुणाची श्रद्धा असते, कुणाची अंधश्रद्धा, कोणी म्हणतं असं थोडीच असतं, पण हे खरं आहे, हे सत्य आहे, कारण माझ्यासोबत घडलेलं आहे ते. मग माझ्या मम्मीनं त्यावेळेला मग वरती सांगितलं मी तिला, की वरी तिला सांगितलं की त्या बंद्यावरती पिराचं चित्र आहे म्हणलं. मग मम्मीनं म्हटली, अगं हो म्हणे, की तू जेव्हा मध्ये झोपी गेली होती जाऊन, पप्पाचा जीव जायच्या एक अर्धा एक तास आधी पप्पा उठले, देवाऱ्यापाशी गेले आणि त्यांनी अगरबत्ती लावली आणि पिराला नवस बोलले होते की माझ्या लेकराचं जे काही आजार झालेले आहे ते बरं होऊ दे एकदम, म्हणून नवस बोलले होते. आणि त्याच्या 1-2 तासामध्ये तर मग पप्पा गेलेच, असं त्यावेळेला मम्मीने मला सांगितलं की बरोबर आहे म्हणे. मग मला हेच सांगायचंय की देव असतो, देव कुठून ना कुठून ना आपल्याला संकेत देतो. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत किंवा माहिती नसतं. आपण काय म्हणतो, कॉन्फिडन्स असेल की त्या काही गोष्टी घडून गेल्या, पण असं नसतं. देव ना आपल्याला म्हणजे असं सांगतं की बाबा तुमच्यासोबत असं काहीतरी होणार आहे. मला सांगा, असं पडल्या पडल्या इतकी भयानक झोप कशी काय लागू शकते? 1-2 मिनिटामध्येच झोप लागली मला, आणि इतकी भयानक की माझ्या कानावरती लेकरांचा आवाज पडत होता की मम्मी ये, बाबाला काहीतरी झाले बघ, उठ म्हणून. पण माझे डोळे उघडत नव्हते. मी इतकी भयानक अशी झोपलेली होती की मला समजत नव्हतं की म्हणजे मी झोपीत आहे, म्हणजे स्वप्न पाहतेय का खऱ्यामध्ये काही झालंय, मला काहीच कळत नव्हतं. देव असतं, देव आपल्याला संकेत देतं. बट मला हे फक्त ना हे ह्याच्यासाठी सांगायचं होतं की मी म्हणजे जे काही झालं माझ्यामुळं झालं, पण एवढं होऊन पण आज मी सुखी नाहीये. कुठं ना कुठं मला असं आत्ता पण असं वाटतं की हे सगळ्यांचे म्हणजे माझ्यामुळं तिघा-तिघांचा जीव जाण्यापेक्षा जर मी एकटी मेली असती तर ते तिघांचे जीव वाचले असते आणि म्हणजे मी पण सुखी झाली असती. माझ्यामुळं जे काही बाकीच्यांना त्रास होतो ते पण सुखी झाले असते. असं मला म्हणजे आत्ता पण असं कुठंतरी असं वाटतं की नाही, पप्पाच्या ऐवजी, भाऊच्या ऐवजी, माझ्या अण्णाच्या ऐवजी मी मेले असते तर खूप बरं झालं असतं. पण मला नाही माहिती की माझं कुठल्या जन्माचं पाप आहे. मी एका टायमाला मरायची त्यांना रोज तिळतिळ मरते, रोज तिळतिळ. असं आज पण मला असं वाटतं की माझे पप्पा कुठून तरी येतील.
असं वाटतं कुठून तरी ते येतील, म्हणतील की तू घाबरू नको, मी आहे तुझ्या मागं. असं म्हणतील असं वाटतंय मला. पण ते म्हणतात ना की फक्त आशाच राहून जाते आपली. जोपर्यंत पप्पा होते तोपर्यंत मला भीती नव्हती, कसलं टेन्शन नव्हतं. त्यावेळेला पण मी काम करायची, पण एक आधार असतो ना, की समजा नवऱ्याने मारलं किंवा काही घरच्यांनी बोलले, घरचे त्रास देऊ लागले, तर पप्पा आहेत माझे बोलायला, असं होतं. पण आता तसं नाहीये. काही गोष्टी असं वाटतं ना की आपण असं म्हणजे असं आतल्या आत घुसमट होते माझी. मी काही गोष्टी कुणा म्हणजे सांगू शकत नाही, लपवू शकत नाही, मला दाखवताही येत नाही आणि सहनही होत नाही, असं झालेलं आहे माझं. काही बोलायला गेलं ना तर काय वाटतं, ही खोटं सांगते वाटतं. कारण जगाला एवढंच दिसतं, बाहेर हसत खेळत जे राहतो ना तेवढंच दिसतं, पण आतल्या आत किती घुसमट होते माझी ना मलाच माहिती आहे. मी फक्त माझ्या दोन मुलांसाठी सगळं सहन करते, त्यांच्यासाठी जगतीये. पण ना आत्ता पण मला असं वाटतं ना, पप्पा असायला पाहिजे होते. माझे पप्पा असते तर माझ्या मम्मीला माझ्यापाशी राहायची वेळ नसते आली. माझ्यापाशी म्हणजे माझ्यापाशी राहणं म्हणजे असं काही हे नाहीये, पण शेवटी तेच आलं ना, जावई टोचून बोलणार. भले ती त्यांचं खात नाही, मी कमवते. मी मी कधीच म्हणजे माझ्या नवऱ्याच्या पैशाचं मम्मीला काही आणत नाही. कारण मला माहिती आहे, 1-2 वेळेस आणलं ना की लगेच ते बोलून दाखवता.
म्हणून मी कामाला जाते. आणि मग मी माझ्याजवळ असो किंवा नसो, मला काम केल्याशिवाय भागत नाही. त्या दिवशी रामने असं बोलून दाखवलं की अरे तू काम करते म्हणून मला काम करते म्हणून मला चांगलं वाटतं. तू जर बसून खाल्ली असती तर मी तुला नसतं ठेवलं माझ्यापाशी, मी तुला नसतं म्हणजे सांभाळलं. असं खूप काही जे म्हणजे माणूस म्हणतात ना, जे न पिता माणूस मनातलं काही बोलून दाखवत नाही. पिल्याच्या नंतरला ना माणूस सगळं काही खरं त्याच्या मनात काय आहे आपल्याबद्दल हे सगळं खरं खरं सांगतं आणि खरंय. त्यांनी त्या दिवशी सगळं काही बोलून दाखवलं की म्हणजे काही गोष्टी अशा असतात ना, मी त्या म्हणजे कुणाला सांगू नाही शकत. सांगितलं तर परत काय होतं की लोकं वेगळं बोलतात. लोकांना वाटतं की नाही बाबा एवढं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहे. पण मध्ये काय आहे हे फक्त त्यालाच माहिती असतं, जे तिथं राहतं. आणि मला एवढंच असं वाटतं की बस कुठून तरी कुठून तरी माझे पप्पा माझ्यापाशी यायला पाहिजे. पण ते आले ना की मग म्हणजे मला कोणी बोलणार नाही, माझ्यावर कोणी हात उचलणार नाही, माझ्या लेकरांना कोणी बोलणार नाही. एवढी म्हणजे मी हे सगळं तुम्हाला कशामुळे सांगते, कधी कधी काय होतं माहितीये का, ह्या काही गोष्टी आहेत ना, ना मला भाऊ नाही, बहीण नाही, मम्मी आहे. प्रश्न मम्मीला मी ह्या गोष्टी नाही सांगू शकत. तिच्या समोर जर मी रडले, डोळ्यातलं पाणी जरी काढलं, काही जरी बोलून दाखवले तर तिला टेन्शन येतं, मग ती आजारी पडते, तिला बीपी आहे. त्यामुळं मग मी काहीच म्हणत नाही. म्हणलं मग अशी घुसमट होती. आणि नवरा म्हणून नवऱ्याला जर काही गोष्ट बोलायला गेल्या किंवा सांगायला गेल्या ना, ते लगेच म्हणतात मला तुझं आंबट घराणं नाही ऐकायचं. मग मी सांगू तरी कुणाला सांगू?
त्यामुळं बस एक आपलं समजून मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. बस मला वाटलं मनातून खूप दिवसाचं वाटत होतं की तुम्हाला ही गोष्ट सांगावं. हे जे माझ्यासोबत झालं किंवा घडलं हे तुमच्यासोबत शेअर करा अशी इच्छा होती, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. बाकी काहीच उद्देश नाही आहे याचा, म्हणजे या सांगण्याच्या मागचं काहीच कारण नाही आहे. आणि ज्या मुलींना म्हणजे माहेरचं कोणी नसतं ना, त्या मुलींना म्हणजे मला काय वाटतंय आतून, माझी सध्या स्थिती काय आहे, म्हणजे मी कुठल्या ठिकाणी उभी आहे ना, हे त्यांना नक्कीच कळतं. हे सगळं ना त्या नक्कीच समजू शकतील माझ्याबद्दल का म्हणजे मला सध्या काय वाटतंय, मी म्हणजे मला एक्सप्लेन करता नाही येत आहे, एवढं माझ्या मनामध्ये साठलेलं आहे, खूप सारं असं साठलेलं आहे की मी म्हणजे कुणाला सांगूच नाही शकत. असं एवढं आहे की मी कुठे आतल्या आत ना घुसमटून घुसमटून ना रोज थोडी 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 मरतीये मी. रोज माझा तीळ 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 जीव जातोय. मी कंटाळले ह्या सगळ्या गोष्टीला. पण मी माझ्या मुलांमुळं मी काहीच करू शकत नाही. माघार घेऊन माझ्या मुलांमुळं मी माघार नाही घेऊ शकत, मी हार नाही मानू शकत. मला उठणंच आहे, उठून काम करणंच आहे, सगळ्या गोष्टी मला करणंच आहे. नाही केलं तर मग माझ्या मुलांचं कसं होईल, त्यांचं कोण करेल? मी असेपर्यंत त्यांना कोणी नाही विचारत तर माझ्या माघारी कोण विचारणार आहे? आणि हां, त्यांचा वडील आहे, पण मी माझ्या मुलांना त्यांच्या वडिलाच्या जीवावर नाही सोडू शकत. कारण मी असेपर्यंतच ते पाहत नाही, म्हणजे नीट बघत नाही. मी म्हणती तेव्हा ते करतात छोट्या-छोट्या गोष्टीसाठी. माझ्या पप्पांनी सगळं काही केलं माझ्या लेकरांचं. माझ्या लेकरांची प्रत्येक इच्छा पूर्ण केलेली आहे त्यांनी. माझे लेकरं जे म्हणले ते माझे पप्पा करायचे. म्हणजे त्यांनी मुलीचे लेकरं आहेत, मी का करू यांना असं कधी समजलंच नाही, असं कधी म्हणलंच नाही. ते म्हणायचे हे नातू माझे आहे, मुलीचे आहेत म्हणून मला त्याच्यात काही हे नाही म्हणायचे. म्हणजे त्यांची विचार करण्याची पद्धतच वेगळी होती. त्यांनी कधी मला असं मुलगी आहे तू सासर सोडून माझ्या इथे येऊन बसली, माझ्यावरती जड आहे असं कधीच मला बोलले नाही. माझे पप्पा म्हणायचे तू कर, मी आहे तुझ्या मागं, तुला जॉब करायचं तू जॉब कर, मी तुझ्या मागं आहे, मी उभं आहे तुझ्यासोबत उभं आहे. मला प्रत्येक वेळेला हिंमत द्यायची, तू हार नको मानू, आज नाही तर उद्या तुझा नवरा वाटावर येईल, वाटावर येईल.
आज नाही तर उद्या तुझं चांगलं होईल. तुला 2 मुले आहे, हलवाला तुझी मुलं हाताला येतात. मग मुलं मोठे झाले की तुझं सगळं कष्ट जे काही केलंय तू त्याचं पांग फिटून जाते. मला प्रत्येक वेळेला हेच बोलले. आज आज पण मला त्यांचं ते बोललेलं शब्द आठवतं प्रत्येक वेळेला. मी जेव्हा कामावरून घरी यायची, असं खिळा होता घराला माझ्या आणि दरवाजामध्ये पत्रा आडवं लावलेलं होतं की काही मध्ये येऊ नये कुत्रं वगैरे म्हणून. तिथं कोपऱ्यामध्ये खिळ्याच्या बाजूला करंजीचं झाड होतं. त्या झाडाखाली खुर्ची घालून बसायचे माझे पप्पा. मी दिसली रस्त्यावर कोपऱ्यात की म्हणायचे, माझं शेरपुत्र आला. मला कधीच त्यांनी मुलगी समजलं नाही. पप्पा प्रत्येक वेळेला म्हणायचे, माझा शेरपुत्र आ गया, मेरा शेरपुत्र आ गया. कसंही म्हणायचं, माझं शेरपुत्र आहे म्हणायचे. पण आज पण मी जेव्हा बाहेरून येते, आज कोणी नाही म्हणत तसं. माझ्यासाठी एकच प्रार्थना करा की मला देव ताकद द्यावं, माझ्या लेकरांना सांभाळण्याची माझ्यात हिंमत द्यावं. माझे लेकरं मोठे होईपर्यंत मी खंबीर उभी राहावं. बस एवढीच रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना की माझ्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की मी माझ्या लेकरांसाठी मी खंबीर राहिले पाहिजे, मला काहीच नाही झालं पाहिजे.